तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे आमचा तिसरा दिवस. तिसरा दिवस म्हणजे आज आमची बॅग रवाना, आम्ही होतोय रवाना. आणि आम्ही जाता जाता आता एक महादेवांचं मंदिर आहे, तिथे जाणार आहे. जाता जाता बोललं काहीतरी करावं. सो आम्ही रुटीनमध्ये एक आम्हाला कनकेश्वर मंदिर लागणार आहे, तर आम्ही तिथे जाऊन मग गो होम. बस झाला आता, तीन दिवस झाले की इथंच आहे आम्ही. सी पॉइंट विला चालायचं का?
हम्म.
नाश्ता करायचा ना?
हा ना, ते
हा हा नाश्ता करायचा आहे ना.
विसरला.
ते म्हणतोय नाश्ता करायचा आहे ना
त्याला लागली भूक कधीपासून, नऊ वाजल्यापासून.
त्याला आणि मला,
त्याला जास्त लागली. ए ती वरच राहून दे ना.
म्हणून त्याला म्हणलं चहा चहा तरी पिला ना, कॉफी पिली का?
केलं की आमची कॉफी आहे.
अरे बघू कशी दिसते.
काय बघू.
हो
खूप एन्जॉय केलाय, मजा आली.
चला, भूक लागली.
This time
Next destination will plan early nonsense.
म्हणजे घरी चला आता, काय नाही Next destination घरी घरी जा आता.
तू पण बोल ना मग, तुला पण आता घरी जाऊन बेरे जा बघ ना कशी व्लॉग मध्ये बोल.
तीन दिवसाचे तीन वर्ष आता काय बोलू नको मला, इकडे चल तिकडे चल, कुठं नेणार नाही तुला आता.
मग आता नेक्स्ट ट्रिप कुठली आपली?
बस नेक्स्ट ट्रिप बिप काय नाही, त्यांच्यासोबतच जा. चला
हा, मग पॅलेट प्लांट वन ला गेलो ना,
तर गाईज आम्ही आलोय आता कनकेश्वर मंदिरात आणि आता आम्हाला चढायचंय.
लेफ्ट साईडला सरळ रोड गेलेला आहे तो.
साडेसहाशे पाय
साडेसहाशे पायऱ्या मोजा रे. किती झाले?
टू दोन तीन.
दोन, तिसरी, चौथी,
देवाची झाड पानं पाहिजे, फुलं आणा देवाची पानं.
पाचवी,
दहा रुपयाची घेऊन जा.
सहावी. घ्यायची का? हा द्या द्या काका द्या. दहाची घे ना फुलं.
कॅश आहे तुझ्याकडं?
ऑनलाईन आहे ना?
ऑनलाईन आहे का?
आहे आहे.
नसेल तर खाली आल्यावर देऊ का कॅश? हा ठीक आहे, घे चल खाली आल्यावर देऊ. आहे माझ्याकडं पॉकेट.
ताक वगैरे आहे हा, ताक, कोकम सरबत, लिंबू सरबत थंडा आहे.
ठीक आहे, आल्यावर आल्यावर. ओके चला भाऊ, महादेवांनी दर्शन दिले. भोलेनाथ,
शुक काय तुला मित्र आहे.
पाया पड की तिथं बघत असते.
हर हर महादेव. वा हा
छोटा आहे.
आहे मोठा आहे पण या काय नाही, या इकडनं या. हा या इकडे. काय रे घाबरते काय?
घाबरते काय तिथं लिहिलंय विषारी.
पॉइझनस साप आहेत ते सगळे.
असू दे की मग. ते कुठं उडतो का तो?
कुठला आहे?
अरे भैया, कसला गेलाय तो.
इथे इथे इथे
मुंडी बघितली की त्याची? डायरेक्ट अशी गेले स्ट्रेट.
गेला आतमध्ये.
घेतो ना आपण. गाईस, कसला आवाज आहे रा.
श्रम पडला तिकडे दिसतो होतो.
नॉनस्टॉप थकलोय आम्ही, पण आम्ही काय थांबत नाहीये. हम दोनों और ये दो भाई बहन पीछे से टाइमपास करते करते. अजून पण किती दीड किलोमीटर आहे. मजा वाटते, पण दम लागतोय तर घाम निघतोय तर असं वाटतंय की देवाला भेटायला चाललोय खास. खरं खरं असं आयतं दर्शन घेण्यात आणि असं दर्शन घेण्यात लय फरक असतो. हे बघा मॅडम, यांना यायचं आहे केदारनाथला आणि इथे यांना चार हजार पायऱ्या चढणं मुश्किल झाले आणि ह्यांना बावीस किलोमीटर यायचं वरती पहाडमध्ये.
एरोप्लेन, हेलिकॉप्टर,
वा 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 वा.
एरोप्लेन कुठे जातो?
हेलिकॉप्टर
चला,
नाही थांब.
खूपच वरती आलो रे आपण, लय वरती आलो. खूपच सुंदर असं दृश्य. काय पाहिजे बाळा इथे? चूल बिल पेटवलेली आहे. ह्यो आम्हाला इथे घेऊन आलाय. खायचं जेवण बिवण बनवते वाटतं इथं. गाईज, हा एकटाच आहे. बायकून ते तर अजून काही दिसत नाहीयेत, कुठे गेलेत, पण आम्ही काय थांबणार नाही. तर गाईज, ही आहे देवाची पहिली पायरी. इथं दर्शन घेऊयात. एवढा घाम झालाय ना, घामाघूम पूर्ण, पण खरंच भारी पण वाटतंय.
काय आहे?
मित्रांनो, बहिरोळे इथून एक रस्ता ॲरो दाखवलाय, काय काय माहिती. आणि इथं आहे ना पावलांवरती काही ना काहीतरी निशाण आहेत. आता मी तुम्हाला पुढं आले की एक निशाण दाखवतो, पण ते आम्हाला कळत नाही कारण आम्ही पहिल्यांदाच आलोय ना, गाईड करायला कोण नाही आहे. पण खूप भारी वाटते. अजून दोनशे पायऱ्या आहेत, चारशे पायऱ्या झाल्यात, चारशे साडेचारशे. चला चल. आणि आम्ही दोघंच आहेत हा, बायको आणि माझे मेवणे. इम्युनिटी पॉवर कमी आहे त्यांची थोडी,
ते खाली जा.
पॉवर कमी आहे म्हणून ते जरा तीनशे पायऱ्या खाली आहेत आमच्या. चला,
एक नाही, खाली एक लागला होता ना आपल्याला.
पहिला स्टॉप आहे का?
ए भैया, अरे आपल्या कुठे कुठून आले
तिकडनं झालंय. आपल्याला दिसलं दिसलं पण नाही पण आपल्याला रोडने आलेलं दिसलं.
रोडनी? अरे हा कधी आला? आत्ता बघितलं तर नव्हतं येऊ. महादेव तुम्हीच आहेत का? चल, पाणी नाही प्यायचं, पोट दुखतं,
तिला एकच घोट.
पाणी नाही प्यायचं पोट.
नळ येतात. आले आले आले
हिच्यामुळे थांबलोय,
भाऊ बहिणी आले.
हिच्यामुळे थांबलोय खरं तर.
अजून अर्धे मॅडम. चला,
चल
कसं वाटतंय ना?
चल.
फाउंडेशन उतरलंय तुमचं सगळं. फाउंडेशन देवाने सगळं काढून घेतलंय. आने वाले हैं, चलो आ जाओ भक्तो, तुम्हारी खैर नहीं. <laughs> दो दिन तुमने एंजॉय किया भक्तो, आज तुम्हारी खैर नहीं. हमारा दो दिन का वसूली पथक इधर है खड़ा, मैं हूँ.
अरे कुठली कसं लागली माझं
याद रखेंगे तुम कोकण में आए थे कनकेश्वर मंदिर मुझे मिलने.
मोबाईल दे.
<laughs> तुम्हारा बीज बीज सब निकाल दूंगा मैं अभी. चला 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 चला.
रे.
अजून आठशे मीटर म्हणजे अर्धा आलोय आपण. हे जाऊ म्हणत होता का आतापासून अर्धा आलोय. चला चला. कोणत्या टाईपची वेल आहे ती असली? काय रे, बेलच आहे का रे? नाही ना, तसलं दिसतंय पण तीन तीन पानं तसलं.
नाही नाही बेल नाही.
गाईस तुम्ही इथे एकदा आलेच पाहिजे खरंच. दोन किलोमीटर झाले. हा आमच्या सोबत चढतोय वरती. सगळे इशारे देतोय आम्हाला, पाणी कुठे, काय कुठे, main main point. Guide guide करतोय आम्हाला हा. आणि ह्यांना पण बघतोय मागे येते ते की नाही. नंदी
हे दिसतं काय काय
नंदी महाराज.
बैल
चला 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 चला. भगवा हर हर महादेव. इकडनं होतं शिल्प असं वाटतंय, इकडं नाही.
पाणी.
हर हर महादेव. गाईस, तर आत्ता आम्ही तिकडनं असं सरळ जाणार होतो, तर भाऊने आम्हाला बरोबर इकडनं फिरून दर्शन घेऊन आता इकडनं असं जाणार, म्हणजे आम्हाला हा मार्गदर्शन करतोच आहे. चला सर, चलो चल चल.
येतो तो.
कुत्र्याने केलं ना
महादेव सोबत आले ते आमच्या स्वतः. फायनली पोहोचलो.
माकडाला कसं हिसकून लावलं त्याने.
हो ना,
गुड बॉय.
त्याच्याबद्दल दोन शब्द बोलूयात
तो आता थंड हवेचं ठिकाण बघतोय.
थोडं. हा, दर्शन झाल्यानंतर त्याच्याबद्दल दोन शब्द बोलू.
आले ना आता.
येस. चला.
ब्रह्मकुंड
ही बॉटल पकडा रे.
मंदिर कुठे?
पुढे वाटतो अजून.
जय श्रीराम.
हा, इथं रामाचं दोन चार मंदिर आहेत. हा, मला वाटतं ते शंकराचं होतं.
कोणतं
खाली पालेश्वर
ते वाला.
ते का?
बहुतेक. हा.
हा, ते शंकराचं आहे, हे रा रामाचं आहे.
आणि चप्पल काढायची का इथं?
नको सांगू कोणी.
हे ब्रह्मकुंड आहे का?
हम्म.
ते त्र्यंबकेश्वरला येते का रे शिल्पा? ते आपण आंघोळ केलं ते त्यात शिल्पा, त्या टाईपमध्ये आहे का कुंड म्हणजे, आहे ना?
हा हा, कुंड जिथं सगळे पाप धुतले जातात.
हा, पण इथं ह्याला हे कोण नाही रे, हे लय जुनं दिसतंय, लोकांना माहित नाही माहिती आहे का? ठराविक फक्त लोक येते ते तिथं ठराविक.
इथले वाले.
हा,
खाली आहे का अजून काय? यायचं जाऊन.
हेच दाखवतोय का डेस्टिनेशन?
फायनली मंदिरात आलोय.
मला वाटलं नव्हतं मी वर चढेल स्टार्टिंगला.
चला ना दर्शन करू पहिलं, मग निवांत बसूयात. चला,
जेव्हा मी शूज काढून फेकले तेव्हा मी वर आले.
तेव्हा तू चालायला लागली. चल.
चला,
कुठून एंट्री वगैरे काय आपल्याला माहिती.
एंट्रन्स इकडनंच आहे ना? इकडनं असं चप्पल कुठे काढायची काय आहे ना?
चप्पल कुठे सगळं रॅक केलं स्टँड.
कुठे? हा या इकडे.
दूर बघ चाललाय, दूर बघ.
कुठे आहे दूर? कसला दूर?
अरे दूर आले हो. कुठून? हवा बंद आहे, हवा तर बंद आहे.
नाही काढून नाही देते मी, कोपऱ्यात ना आपलं चालू केले फक्त दाखवायला ब्लॉग. गाईज पिंड बघा, वरती येऊन असं प्रसन्न असं वाटतंय हे बघा. आणि ते आता आले होते धूप बघायला, अचानकच धूप पेटले, अचानकच धूर झाला, तर धूप बीप काय पेटलेलं नाही. स्वागत केले आमचं. चला
दुसरे करतात बाकी सगळे म्हणजे कॉलेजचे कोणी मुले तर ते तर एवढे टॉर्चर करतात आम्हाला.
बापरे.
म्हणजे फोटो, तुम्ही देवाचे फोटो घ्या पण देवाबरोबर सेल्फी कसे घेऊ शकता?
हा,
एखा दुसरी घ्या, म्हणजे सतत पोज घेत राहतो.
एक आठवण म्हणून. आता आम्ही कसं पुण्यावरून आलो.
म्हणून आता आमचे पप्पा कसं म्हणून ते बंद करून ठेवतात. तर आम्ही होतो म्हणून आम्ही बिलकुल करून दिला.
हा बरोबर आहे ना, मासं करत असेल तर करणारच.
ते आले असते तर त्यांनी तुम्हाला
उद्या तर यात्रा आहे सगळी.
नाही.
दिलं करून.
उद्या का?
हा.
उद्या यात्रा आहे का?
हो, उद्या यात्रा आहे.
अच्छा,
म्हणजे उद्या दीप लावणार आणि हे करणार.
हां हां.
पालखी येणार खालनं आवासमधून, नागोबाची पालखी येणार, ती इथे त्या यांना कनकेश्वर देवाला भेटायला येणार. म्हणून आवासचे आज आवासची यात्रा आहे.
अच्छा, कोण नागोबा म्हणजे? अच्छा,
तिथून नागोबा निघणार, ते इकडे कनकेश्वरांना भेटायला येणार ते पालखी घेऊन.
ओके.
म्हणून
चालायला सुरुवात केली ना दुसऱ्या पायऱ्या.
आम्ही चढायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या पायरीवरच नाग यायचं दर्शन झालं.
तिथे हा हो काय, अरे वा मस्त.
हा.
आणि आता तिकडे खाली पण उद्या तिकडे खाली पण यात्रा आहे.
हा, ते लावत होते मांडव वगैरे सगळं.
हा, तिथे उद्या यात्रा आहे आणि आवासची आज आहे.
अच्छा.
आणि तिथे
म्हणून आज इथे जास्त तुम्हाला कोणी भेटणार नाही. संध्याकाळपासून यायला
चालू इथं राहायला आहे सगळे कॉटेज.
हा,
अच्छा, तुम्ही इथलेच आहे का?
ते
इथंच?
आम्ही गुरव आहोत.
मंदिराचे
अच्छा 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 अच्छा.
अच्छा, आता उद्यापासून आमचा लास्ट आहे. आम्ही सहा महिने इथे होतो.
ओके.
आता उद्या आमचा लास्ट आहे.
अच्छा अच्छा.
मग त्याच्यानंतर दुसरे गुरव येणार.
तीन वाजले, खाली जायला चार वाजले.
बिस्किट घेतलेत खरं त्याला, पण तो असायला
हम्म.
थांबलाय का नाही काय माहिती.
पाहिजे.
आणि एक तास झाले आपण गेलो हा तिथून.
पण नाही, इथंच होता ना तो, इथंच होता ना.
कोणी बिस्किट घेतले?
बिस्किट आता थांबलाय का नाही काय माहिती.
हा त्याला ना, पण आता एक तास झाला की नसन तो.
उई, तो बघ, तो वाट बघतोय हो कसली.
आहे तिथंच आहे.
हो भैया,
एक तास झाले वाट बघतोय आपली.
खरंच राव. ते काय म्हणले होते काकू आपल्याला? नाही ते बिस्किटांसाठी आहेत, ते कोणाच्या बी मागं लागतात. पण भाऊ बघ,
काय
भाऊ इथे एक तास तिथंच बसले बरं का. मला वाटते भाई शंभर टक्के तू इथून हल्लेला नाही तो.
लय शहाणा आहे.
खालून वरपर्यंत आलता आपल्यासाठी.
आलाय बघ ना.
खरंच त्याला पहिले खायला द्या भाई,
कारपणी.
चला, काय खायचं तुला? हा,
काय
काय खायचं? चल चल, इथे ये नाही, इथे मातीत नको द्यायला.
दे त्याला. दे की इथं बस की.
इथे ठेवू ना, इथं देऊ ना कुठंतरी.
छोटू, बिस्किट तुला खायची का? बापरे, कोंबड्या मागं नाही लागत.
ये चल इकडे. हो इथं का ये.
नाही, चला, आपलं येईन तो बरोबर.
ये हे काय आहे? कोंबडी घेऊन कोंबडे कोंबडा उन्हात कुठं देतोय
खा ना.
चला चला चला, पुढे येईन तो खाऊन, चला.
खायसाठी बघितलं का? सावलीत द्यायचं रे.
हा ना, मी त्याला तेच म्हणलो होतो.
सगळे त्याकडे बघतात ना, त्याला ऑकवर्ड वाटतंय.
हा इकडे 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 टाक, सावलीत टाक त्याला.
चला
खा, आम्ही आम्ही येतो पळत पुढे आले होते अजून.
हा, टप्प्या टप्प्याने देऊ. चल
थांबला पण आपल्यासाठी.
भाऊनी रेस्ट केलंय. तुम मंदिर घूम के आओ, मैं यहाँ पे रुकता हूँ. पण मग अशी कोण होत रे तू?
काय काय विषय होता? काय विषय होता मगाचा?
अरे माकड,
ए धर.
काय विषय होता मगाचा?
अरे माकड जेव्हा आपल्या हातात काय बघतं ना, ते माग लागतात.
हा, माझी फुलाची पिशवी होती.
तर तुझ्या हातात पिशवी होती ना, तर ते माकड येत होतं, ह्यानी बघितलं,
त्याला पण घेऊन जाऊ संग.
एवढा डायरेक्ट मागणं पळत आला माझ्यासाठी.
असला धावून गेला त्या माकडाच्या अंगावर. ते माकड नंतर झाडावर बघून ह्याच्याकडे कसं होता.
कोणाकडे बघून कसं?
आता आता हातात बिस्किट होते. पार्क चल छोटू ये.
चल चल,
यात्रा स्पेशल समीर गुरव बाबा. विठ्ठला पांडुरंगा हरी विठ्ठला हरी विठ्ठला. आलो समीर गुरव आला.
हर हर महादेव.
जय महाराष्ट्र. हम्म. समीर गुरव.
काहीतरी को लगा भक्त है.
मेरे
मेरे को भी लगा.
तो अलग भक्त.
किती गेला?
कुठं वरती?
जाऊ दे, मी पुढे थोडं. अरे तो काढीन व्हिडिओ. काढ रे व्हिडिओ काढ.
अबे इकडनं आला, इकडनं आला, इकडनं आला.
कुठे?
बघ, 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 समोर समोर समोर. तो नाही, हे दिसला का इथं?
दिसला का?
हे काय वर चाललाय?
अच्छा, नाही मग लय मोठा मोठा काय करते रे?
या.
मी म्हणलं लय मोठा म्हणजे काय केस बिस एक काय त्याला? भैया माझ्याकडेच आहे भाई तो नजर देऊन.
लय मोठा आहे हा, विषारी दिसतोय हा.
अक्षय उडी मारतात हा साप.
चला झाडावर चढतो.
ए थांब, सरक बाजू.
पण काढतोय तू.
काय करतो
पण नाही काढत आहे फक्त तो हे रे फ्लेक्झिबल आहे थोडासा.
हो चालला का?
हा ए भाई, ओय, ओय, ओय.
हे? डान्स करतोय
हा तो असं काय करत होता रे तू?
तो डायरेक्ट उडी उडी मारत आता पलीकडे.
मला बी तसंच वाटायला लागले.
स्टेबल झालाय बघ तो. आपण आता गेलो असतो वर तरी दिसला नसता.
ए लय स्टेबल आहे, लय स्टेबिलिटी. हालत बी नाही तो माहिती का, हालत पण नाही थोडा सुद्धा. ए मुंडी अशी काय केली रे?
बघा नाही तर फिरवी आपल्याकडे.
हा ए इकडे बघतोय अक्षय.
हा इकडे बघतोय.
अक्षय चल, तो उडी मारणार आहे आता.
नाही तो तिकडच्या लक्ष ठेवतोय.
तो उडी मारणार आहे आता. अक्षय चल चल अक्षय, बास एवढं कशाला एक वेळेस शूट करतोय, चल.
चला चला जाऊन दे चला. त्यांना दाखवून देऊ आपण.
आवाज करू नका याला. डॉग नाही, साप आहे इथं थांबा. आम्हाला वरून येताना पण खाली दिसला, आता पण दिसला. नाही, वर आहे तिकडे.
तो नाही घ्यायचा, तो आमच्या सोबत वर जाऊन खाली आला.
आमच्या
नाही नाही, तो काही नाही करत.
लागतो.
असं वाकडं तिकडं चाललं.
आणि असं असं का चालतं तुम्ही? काय टेक्निक आहे का म्हणजे असं असं चालायची क्रॉसमध्ये दम नाही लागत का, असं काय आहे का?
हा, वाकडं चालायचं, सरळ नाही जायचं.
अच्छा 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 अच्छा.
हो, उद्या यात्रा उद्या येई.
उद्या आहे ना?
आम्ही पुण्यावरून
हा
हा, आम्ही पुण्याहून आलोय.
आलोय.
आम्ही आलो होतो कोकणात, पण आम्ही जाता जाता आम्हाला हे मंदिर आम्हाला दिसलं, मग आम्ही इकडं आलो.
हा, ना तिकडे परत आहे कनकेश्वर, नागेश्वरला.
अच्छा, नागेश्वर.
हा
ओके ओके ओके. मस्त आहे मंदिर, छान वाटलं.
हा, उद्या ह्याला तर महाशिवरात्रीला खूप असतंय.
अच्छा अच्छा अच्छा.
महाशिवरात्री आणि सोमवार, श्रावणी सोमवार चार पाच येतात.
हां सोमवार. अच्छा. हां
भरपूर मजा असते, भरपूर लोक येतात, पब्लिक.
हो हो हो. चला
बघून ते केवढं घेऊन चालले.
ए बाबा, तू मागं बघून मला जातो.
हे यार तुला काय झालंय? तो ब्रेक लागाय ना काय? हा टाईट कर रे याचा ब्रेक. इकडं आवळा याला साप बघून याचा ब्रेक लागाय ना, याला आवळा इकडे
साप झालाय तो.
पडशे ना मस्करीत.
पडशील पार.
नमस्कार मित्रांनो, कस काय बरं आहे का? आज आम्ही आलो. तर मित्रांनो आज आम्ही आलेलो गुड्डे गुड्डे राहिला.
गुड्डे नाही आणला.
हा थांबा, तुम्हाला दाखवतो मेन विषय. आता ये, आता फिरू आमच्या गावात इथे. हा तर समजा हा गुड्डे, समजा हा काय आहे गुड्डे.
ऐक ना, धर ना, ऐक ना, गुड्डे हा पकड.
हा हा ठीक आहे, हा गुड्डे.
आपण काय
तुझा हाय बर्थडे देतो तुला गुड्डे, तुझा हाय बर्थडे. असा रील आम्ही विचार केला होता, तुझा हाय बर्थडे देतो तुला, असला क्वालिटी रील आहे.
पण तो पण तो राहिला कारण आम्ही बाहेर गेलतो आणि काल आम्हाला ब्लॉगचा एंड करायचा होता, पण भाऊ आला तेवढ्यात दुसऱ्या दिवशी.
राहिला
मग म्हणलं भाऊ सोबतच एंडिंग करावं
तर आता केक कट करूया. आपली प्रथा जेवढी आहे ती, जे पण कुणी ही प्रथा बनवली आहे ती केक बिक घ्या, कट करा.
त्याला साष्टांग दंडवत प्रणाम.
सो
आणि ते परत नंतर त्याला टाका टाकी करा थोडं.
हा ते वाली चांगली प्रथा, पण आपण काय आणायची ती प्रथा चांगली नव्हे.
तुझा उपवास आहे ना, पण तुझा उपवास आहे आज, तू नाही टाकू शकत.
त्यात माझा उपवास आहे.
हो,
मी टाकतो तुझ्यावरच.
ठीक आहे, जाऊ द्या. आता आम्ही आलो, पर्पज नव्हता आमचा टाका टाकीचा आज.
तुझा पण उपवास आहे
माझा मोडला खाल्लं थोडं मी,
तर
काय?
भूक लागली ना मला, कंट्रोल नाही झालं मला, त्यामुळे ते खाल्लं गेलं माझ्याकडनं.
बरं ठीक आहे, आता या गोष्टींवरती आपण केक कट करूया, नाही तर हा ब्लॉग एक पिक्चरच्या स्वरूपात निमांतर होईल, परमांतर होईल,
जेवढा माझं नाही झाला, जेवढा माझा तीन दिवस फिरून नाही झाला तेवढं इथं होईल.
इथं होईल. तर त्यामुळे आपण आपली जी पण प्रथा आहे चालू करूया.
हा चला घ्या. हे दिसते
हा तर मित्रांनो, आम्हाला थोडस वाकायची गरज आहे, पण गॉड गॉड गिफ्टेड, ज्यादा काय बोलणार नाही मी.
मेंदू,
तर तर आता केक खोलायची
छोटा मेंदू.
केक केक कटिंग सेरेमनी चालू.
प्रक्रिया चालू. तर ऐक ना, याची हाईट जादा होईल, दिसायचीच नाही याची हाईट.
Shut up.
ठीक आहे, तर दोस्तो आज है मेरा बहन का बर्थडे, बोलो.
तो मास्क नाही लावलेला रे आपण.
जाऊ दे रे यार, बहीण बहिणीचा बर्थडे विचार नाही करायचा एवढा लवकर.
बरं, मला आधी का नाही सांगितलं? बरं, मला आधी का नाही सांगितलं हा येणार आहे म्हणून? मी आवरून आले असते.
त्याला त्याला काय बाय, जगाचा विचार नसतो करायचा.
मला आवरायचं होतं.
मी तेच म्हणतोय, जगाचा विचार.
काय काय विषय नाही.
हो हो हो.
ओ
ये कॅडबरेच कॅडबरे. तर केकचं नाव दिसतंय का नाही काय माहित नाही.
भाई ऐका ना, चाललंय मी, भेटूया उद्या.
थांबे थांब,
हे थांब ना थोडं.
ए, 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 थांब, आम्ही पण हे वाटेकरी.
केकचं नाव दाखव पहिले.
हे चलते बड्डे काय म्हणतात उपासाला, त्यामुळे आणले. तुझा विचार करून नाही आणला मी.
काय चाल
हम्म, लवकर चालू करा, लवकर चालू करा.
नंबर प्लेट बघ, number plate, number plate Chhotu.
Name plate
तिला दाखवा रे कोणतरी.
बघितलं मी, वाचलं मी छोटू.
लावून तिच्या कपाळाला.
ए शटअप. नाही,
नाही का? चला हा, तर आपण आपली प्रथेचं गाणं चालू करूया.
हळू हळू ओरडा तू, हळू ओरड.
जसं आपण
आपण
ते यांच्या यांना रिस्पेक्ट देऊन मी माझं गाणं हळू बोलतो. Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday,
तुझा आहे बर्थडे देतो तुला good day. Happy birthday, happy birthday Chhotu Sheth, happy
happy birthday to you Chhotu,
ए
birthday Chhotu.
happy birthday Chhotu.
उपास आहे, उपास आहे, उपास नाही झालं, नाही झालं, उपास आहे.
काय झालं? अरे हा
हा मला चारू दे.
केवढंच खाल्लं आता. ए ह्यात चार, हात चार.
थांब, हे थांब,
हात
हम्म.
कॅडबऱ्या घालणार आहे तुम्हाला सगळे खाते ते.
हम्म.
थांब ना, मला चारू दे ना.
अरे हाव ना, त्याला खाऊ.
कट कर आता.
तर खरंच छोटूसाठी गिफ्ट घेऊन आलाय भाऊ. हे असलं फंकी बिंकी नाही का, त्यांच्याकडे प्रथा नाहीये काय,
दुःख होतं डोळ्यातनं पाणी आलंय.
पण भाऊ घेऊन आलाय. मला तर काय घेतलं नाही.
काय गु खातो का माझा? तुझ्या याच्या बड्डेला किती खर्च झालाय. जाऊ दे. चला आता मित्रांनो, या या गोष्टीवरती आता रजा घेतो आणि इथनं वाजवतो मी आता.
तेच ऐकायचं होतं रे मला पुढचं.
रजा घेऊन वाजवतो. चलो मिलते हैं अगले ब्लॉग में. अभी रोज ब्लॉग आने वाला है हमारा.
कभी कोणाचा
माझा
क्या इसका इसका ब्लॉग है,
मेरा ब्लॉग, Daily blog,
उसका भी प्रमोशन कर रहा है. daily blog आने वाला है, देखते रहिए और मुस्कुराते रहिए.
येस.
बोललाय ते लक्षात पण ठेव.
काय लक्षात ठेव, होणार नाही.
मलाही बोलतोय मी आता पब्लिकला कुठं सांगू याची काय लायकी. जाऊ दे चला, जे आहे ते आहे. कवर करत होते तिने मला पेटवलंय.
यही तो चाहिए था मुझे.